नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अर्जुन कदम तुमचं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, MPSC with the people या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू करतोय. उद्यापासून म्हणजे सोमवारपासून त्याचा प्रारंभ होतोय. जवळपास 45+ विद्यार्थ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून ही बॅच जी आहे ती पेड स्वरूपात परचेस करून ॲडमिशन घेतलं, त्याबद्दल त्यांचा आभार आणि हा विश्वास सार्थकी जरूर लागेल याची खात्री देतो. पण काही विद्यार्थी मित्रांचे काही शंका कुशंका आहेत आणि त्याच्यावरती सतत फोन मेसेज येत आहेत. प्रत्येकाला प्रश्न उत्तर याच्यापेक्षा मी एक पूर्ण व्हिडिओ एक 4 ते 5 मिनिटाचा बनवत आहे, ज्याच्यामध्ये या कंबाईन बॅचबद्दल किंवा जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आता होऊ घातले त्याच्यावरती रिव्हिजन बॅच असेल किंवा कंबाईनची रिव्हिजन बॅच असेल, याच्या विद्यार्थ्यांच्या मनातील शंका आणि कुशंका याच्यावरती पुढचे 4 मिनिटं जे आहेत ते मी तुमच्यासाठी संवाद साधण्यासाठी इथं उपस्थित आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी येणारी कंबाईनची जाहिरात आहे ती अजून आलेली नाही आहे. पहिला याबद्दल कन्फर्मेशन देतो की महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाल 26 नोव्हेंबर या दिवशी संपत आहे आणि हरियाणाच्या विधानसभेचा कार्यकाल 3 नोव्हेंबर 2023पर्यंत संपत आहे. या दोन्ही राज्याच्या गेल्या काही वर्षांच्या मध्ये पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक निवडणुका ह्या एकत्रितच आहेत आणि त्यामुळं याही वेळेला हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा एकत्रच होतील. निवडणूक आयोग याच्याबद्दल लवकरच वेळापत्रक जाहीर करेल. पण इंडियन कॉन्स्टिट्यूशननुसार 3 नोव्हेंबरला जर विधानसभेची मुदत संपत असेल तर त्याच दिवशी विधानसभा गठीत असायला पाहिजे. याचा अर्थ आहे की 3 नोव्हेंबरला महाराष्ट्र आणि हरियाणाची विधानसभा ही गठीत असली पाहिजे. याचा अर्थ आहे की नोव्हेंबरच्या आधी जवळपास मला असं वाटतं की 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे 40 दिवसाच्या अवधीमध्ये, म्हणजे एक महिना आचारसंहिता जरी पकडल्या तरी 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत आचारसंहिता ह्या लागतील आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या दरम्यान विधानसभेचे इलेक्शन होईल. याचा अर्थ आहे की पुढच्या 5 दिवसात, म्हणजे मी असं म्हणतो की 5-6 दिवसात जाहिरात येणं खूप गरजेचं आहे. 20 जूनपर्यंत जाहिरात जर आली किंवा 22 जूनपर्यंत जरी जाहिरात आली तर 22 जून ते 22 जुलै, 22 ऑगस्ट आणि 22 सप्टेंबरपर्यंत ह्या परीक्षा होऊ शकतात 3 महिन्याच्या कालावधीमध्ये. असं एकंदरीत शेवटी माझं एक मत आहे. शेवटी आयोग काय करतं हे आपल्याला पाहायला लागेल. पण 3 महिन्याच्या अवधीमध्ये म्हणजे सप्टेंबरपर्यंत हे जर आयोगाला पेपर घ्यायचे असतील तर आता 20-22 तारखेपर्यंत जाहिरात येणं खूप गरजेचं आहे. जर समजा जाहिरात आली नाही तर परीक्षा याच्यावरती साशंकता राहतील. अलीकडं लोकसत्ताच्या न्यूजपेपरने याच्यावरती लिहिलेलं होतं, हेच मी तुम्हाला इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या भाषेत सांगतोय. आता राहिला प्रश्न, सर जाहिरात येत नाही मग आता रिव्हिजन बॅच लावू का आणि राज्यसेवेचे पूर्वपरीक्षा होणार आहे याच्याबद्दल काय? जर याच्याबद्दल काही दुमत असतील तर मी एक गोष्ट आवर्जून इथं उल्लेख करेल की गेल्या 3 परीक्षेमध्ये आपण जी रिव्हिजन बॅच लॉन्च केली होती त्याच्यामध्ये जर आपण रिझल्ट बघितला तर 5 नोव्हेंबर 2022ला गट क पूर्व परीक्षा झाली होती. 12 दिवसाची रिव्हिजन बॅच घेतली होती, 49 प्रश्न आहे अशी विद्यार्थी मित्रांनो आली होती परीक्षेला. त्यानंतर 2023मध्ये गट ब आणि गट क संयुक्त पूर्व परीक्षा झाली, याच्यामध्ये आपण रिव्हिजन बॅच घेतली होती 45 ते 47 दिवसाची, 57 प्रश्न 85 पैकी GSच्या आहे अशी आली होती. राज्यसेवेच्या 2023च्या पूर्वपरीक्षेच्यासाठी आपण रिव्हिजन बॅच घेतली होती आणि 37 प्लस प्रश्न हे आहे अशी आली होती. म्हणजे गेली 3 परीक्षामध्ये आपण रिव्हिजन बॅचवरती रिझल्ट दिलेले आहोत. जर आता ही कंबाईन बॅच जर कोणी असं म्हणत असेल की राज्यसेवेसाठी उपयुक्त आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो ही राज्यसेवेसाठी सुद्धा उपयुक्त आहे, कारण सिलेबस जो आहे तो सेम आहे प्रिलिम्सला, त्याच्यामध्ये काही 2 विषय ॲड आहेत, पण 35 प्लस प्रश्न, जसं मी राज्यसेवेच्या किंवा कंबाईन बॅच रिव्हिजन असं नाव दिलं आहे, तिथं कुठंही कंबाईन आणि राज्यसेवा असं नाव दिलं नाही. हे विद्यार्थ्यांच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही कुठली तयारी करताय. त्यामुळं राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे का, तर 100% उपयुक्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न येत असेल तो पहिला प्रश्न असं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला प्रश्न केले, त्याच्याबद्दल एक 4-5 प्रश्नांची उत्तर मी देतोय. जाहिरात आली नाही सर, मग आता रिव्हिजन बॅच का करावी? तर विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन जी बॅच आहे सध्याची, त्याचं नाव जरी रिव्हिजन असलं तरी हे मी टीचिंगच करणार आहे आणि विथ लॉजिक ट्रिक्स याच्यामध्ये तुम्हाला भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, विज्ञान, राज्यघटना आणि पंचायत राज हे जे विषय आहेत ते टीचिंग स्वरूपातच मी तुम्हाला समजून देणार आहे. लॉजिक आणि ट्रिक्स याच्या माध्यमातून आपल्याला हा डाटा परफेक्ट करायचा आहे. 35 प्लस प्रश्न आपल्याला इथं घ्यायचे आहेत. त्यामुळं जाहिरात आल्यानंतर गाव सगळा अभ्यास करणार आहे, जाहिरातीच्या आधी जो अभ्यास करेल तोच या स्पर्धेत टिकणार आहे. त्यामुळं रिव्हिजन जरी नाव असलं तरी सुद्धा या मध्ये टीचिंगच होत राहील. आणि मग याच्यामध्ये भूगोल असेल तर महाराष्ट्राचा, भारताचा, प्राकृतिक इतिहास असेल तर महाराष्ट्राचा, भारताचा, विज्ञान असेल तर physics, chemistry, biology, botany, zoology, hygiene याच्यावरती आपण डिटेलरित्या बघायचं आहे आपल्याला. आणि हे एक्झाम ओरिएंटेड बघायचं आहे, 35 प्लसनं टॅकल करायचे आहेत आणि केवळ 45 दिवसामध्ये ही बॅच आपल्याला संपवायची आहे. दुसरा प्रश्न एक विद्यार्थी मित्रांच्या मनात येतो की अभ्यासच झालेला नाही तर सर काय करायचं? लक्षात घ्या, जर अभ्यासच झालं नाही तुमचं तर स्टँडर्ड पुस्तकांचा जर आता नादा लागला तर मला वाटतं की मोनाली मॅडमांचं पुस्तक किंवा भस्के सरांचं पुस्तक 300-400 पानांचं पुस्तक आहे. जर तुम्ही पर डेचं स्पीड पकडला 20-30 पानं किंवा 30 पानं, 40 पानं, तर तुम्हाला एक एक पुस्तकं संपवायला महिना महिना लागणार आहे. त्यामुळं स्टँडर्ड पुस्तकाचं सर वाचन करतो आणि मग मी रिव्हिजन बॅच लावतो. लक्षात घ्या, हा तुमचा दृष्टिकोन हा चुकीचा ठरू शकतो. जे लोक गेल्या वर्षीचे प्रिलिम्स दिलेले आहेत 2-3 वर्ष, त्यांना मी जे सांगतोय ते पटत असेल की सर सगळं करून मला स्कोर होत नाही, याचा अर्थ आहे की तुम्ही बेसिक आधी तयारी करा आणि त्यानंतर मग ॲडव्हान्स लेवलला जावा. माझ्या रिव्हिजन बॅचला बऱ्याच वेळेला ॲडव्हान्स रिव्हिजन जी बॅच असते आयोगाची जाहिरात आल्यानंतर त्याला लोक ॲडमिशन घेतलात आणि त्याच्यामध्ये मी जे पुस्तक शिकवत असतो ते पुस्तक नसतं विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान विषय शिकवत असतो. त्यामुळं तुम्ही एका विषयाचं पुस्तक घेताय, त्यातले किती मार्क्स येणार आहेत हा थोडा अभ्यास करा. आणि त्यानंतर मी 5-6 पुस्तकांचे एकत्रितरित्या ज्यावेळी मी तिथं बॅच घेत असतो त्यावेळेस बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की सर तुमच्यातलं सगळं आलं होतं पण आम्हाला त्यामध्ये टॅकल करता येत नाही, तर तुमचा बेसिक अभ्यास कंप्लीट आहे, अनकम्प्लीट आहे, तो तुम्हाला कंप्लीट करावा लागेल. त्यामुळं जाहिरात आली नाही मग आता रिव्हिजन बॅच करावी का? येस, जरूर. माझं मत आहे की तुम्ही रिव्हिजन करा, तुम्ही अभ्यासात याल. अभ्यासच झाला नाही तर काय करू, तुम्ही किती दिवस करा अभ्यास होणारच नाही. स्पर्धा परीक्षा असं विषय आहे, शेवटच्या दिवसापर्यंत आपण काही ना काहीतरी वाचत राहतो, अभ्यास होणारच नाही. म्हणून तुम्ही काय बॅच करणारच नाहीत का, रिव्हिजन करणारच नाहीत का? तुम्ही एक टाक अभ्यास करायला त्याची रिव्हिजन मागे कधी केली होती हा प्रश्न जरा स्वतःला विचारा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. तिसरा प्रश्न आहे, राज्यसेवा पूर्वसाठी उपयुक्त आहे का? आत्ताच मी सांगितलं 37 प्रश्न गेल्या वेळी आले होते, 37 प्लस प्रश्न, त्यामुळे ही राज्यसेवेसाठी उपयुक्त जरूर आहे. त्यानंतर सर फ्रेशर्स पोरांनी ही रिव्हिजन बॅच करावी का, किंवा ओल्ड मुलांनी जे काही 2-3 वर्ष किंवा गेली मागे काही पेपर दिलेत त्यांना अपयश आहे त्यांनी ती बॅच करावी का, विद्यार्थ्यांना उपयोगी आहे का? तर जरूर उपयोगी आहे, कारण तुमचा जो मार्कांचा कॅटेगरी आहे त्या मार्कांच्या कॅटेगरीमध्ये जवळपास 10 मार्कांची वाढ इथं 100% होईल. आणि हे लक्षात घ्या की काय नेमकं करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, ते बॅच लावल्यानंतर जरूर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील, काय नवीन आहे याच्यामध्ये हे सुद्धा समजेल. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, सर याच्या आधी आम्ही भरपूर असे कोर्सेस केलेले आहेत ज्यांनामध्ये आमची फसगत झालेली आहे, इथं होणार नाही कशावरून? आता हे लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले, सर म्हणजे नामवंत अकॅडमीमध्ये किंवा नामवंत अशा प्लॅटफॉर्मवरती आम्ही असे 199 पासून 3000 पर्यंतचे मुलांनी परचेस केलेले आहेत आणि त्यांना फसगत झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची चूक आहे की तुम्ही कुणाकडे शिकायला गेले आणि तुमची फसगत झाली तर तुमची चूक आहे ती. इथं लक्षात घ्या की मागे रिझल्ट दिलेले आहेत, हे MPSC with पीपलवरती हे आहेत जे विद्यार्थी सांगतायत. तुम्ही एकदा 2 सेशन करा, त्याच्यासाठी मी डेमो उपलब्ध देईल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही परचेस करून ॲडमिशन करा, डेमो बघा 2 आणि त्यानंतर मग आवडली तर ही बॅच जी आहे ती जॉईन करा. सोमवारपासून बॅच सुरू झाली असली तरीसुद्धा मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवस मी सर्वांसाठी लिंक ओपन ठेवतोय. तुम्ही यायचं आहे, पाहायचं आहे आणि जर परफेक्ट असेल तर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये आपण रिझल्ट मिळू शकतो तर तुम्ही ॲडमिशन घ्या. बऱ्याच वेळेला ज्यावेळेस मी लिंक मोफत देतो सगळ्यांसाठी अवेलेबल, तर त्याची जी काय आपण सिरियसनेसपणा नसतो, पोरं 5 मिनिटात जॉईन करतात आणि मग लेफ्ट होतात कारण ते मोफत आहे. पण बऱ्याच जणांचा तोटा होतो की सर मग आम्हाला डेमो पाहायला मिळत नाही. त्यामुळे डेमोसाठी मी मंगळवार आणि बुधवार हे तुम्हाला लिंक अवेलेबल करून देतो, तुम्ही येऊन तिथं सेशन ऐका आणि त्याच्यावरती तुम्ही निर्णय घेऊ शकता. पुढचा एक प्रश्न आहे, बॅच रेकॉर्डेड आहे का? तर हे विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठी लागलेली घाणेरडी सवय आहे रेकॉर्डेड बॅचची. याचं कारण मी सांगतो. समजा महाराष्ट्राचा इतिहास कंबाईनसाठी किंवा कंबाईनसाठी जर आपण पकडला तर तो किती मार्काला आहे महाराष्ट्राचा इतिहास? तर 6 मार्काला आहे, 6 ते 7 मार्काला असेल. भारताचा इतिहास हा 6 ते 7 मार्काला आहे. 6 ते 7 मार्कावरती जर समजा एका शिक्षकाने 80 लेक्चर, 80 तास जर रेकॉर्डेड असेल आणि त्यांना 4 व्ह्यूज दिला असेल तर 8 चौक 32, 320 तास तुम्ही 6 मार्कांच्या तयारीसाठी घालवताय विद्यार्थी मित्रांनो, 320 तास. असं विचार करा, प्रत्येक विषयाला जर तुम्ही 600-600 तास जर घालवत असाल तर तो शिक्षक तुमचा चुकीचा आहे. कारण 10वी 12वीमध्ये आपण एखादा शिक्षक समजावून घेतलं दिलं असतील तर दुसऱ्या दिवशी आपण त्याला रिपीट करा असं म्हणत नव्हतो. मग हा लाड हा MPSCतच काय? तर थोडं स्पष्ट बोलतोय, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे काही अपयश आलेले आहेत त्या अपयशाचा सगळ्यात मोठा जबाबदार कुठला असेल तर रेकॉर्डिंग सिस्टीम. ही रेकॉर्डिंग सिस्टीम बंद करा विद्यार्थी मित्रांनो, कारण आपला सिलेबस खूप मोठा आहे. रेकॉर्डेड 4, 5, 6 व्ह्यूज जरी दिले तुम्हाला तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो सोन्यासारखा वेळ आहे याच्यामध्ये जातोय. आणि किती मार्काला आपण ती विषय पाहतोय आणि किती रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत, म्हणजे 150-150 गणिताचे जर तुम्ही रेकॉर्डिंग कुठले घेतलं असेल आणि 6 व्ह्यूज बघत असाल, 4 व्ह्यूज बघत असाल तर जवळजवळ 600 तास तुम्ही त्याच्यामध्ये घालवताय, 600 तास बघण्यामध्ये घालवताय. आणि किती मार्कासाठी? 6 ते 7 मार्कांसाठी. तर तुमचा दृष्टिकोन, तुमचा वेळ हा चुकायला लागलाय हे एकदा समजून घ्या. ज्याला फायदा होईल त्यांनी जरूर करा, पण रेकॉर्डेड बॅच माझी उपलब्ध नाही. माझ्याकडे प्ले स्टोअरवरती ॲप आहे, डिजिटल बोर्ड आहे, तरीसुद्धा मी रेकॉर्डेड बॅच ठेवत नाही. कारण याचं कारण आहे की रेकॉर्डेड बॅचमध्ये रिझल्ट येत नाही असं मला दिसलेलं आहे. मग ज्याला सिरियसनेस पण करायचं आहे त्यानेच तिथं ॲडमिशन घ्या. आपण ज्याचा असा प्रॉब्लेम आहे की सर मी जॉब करतोय किंवा काय, कधी ना कधी तुम्हाला प्रायोरिटी ठरवायला लागतील. ज्या दिवशी प्रायोरिटी तुम्ही ठरवाल त्या दिवशी तुम्ही माझ्या बॅचला लिहा. तोपर्यंत तरी इथं तुम्हाला विराम आहे. रेकॉर्डेड बॅच सध्या तरी उपलब्ध नाही आहे. रेकॉर्डेड बॅच केले तर उलट मला जास्त फायदा आहे. आता जी बॅच रेकॉर्डेड करेल तीच पुढं कंबाईनची जाहिरात आल्यानंतर देईल, मी जास्त पैसा कमवेल. पण मला पैसा नको आहे, मला पाहिजे तुमचा रिझल्ट. कारण तुमची फसगत खूप झालेली आहे बऱ्याच ठिकाणावरून. आता ती फसगत होऊ नये म्हणून माझे परिश्रम जास्त दिले तरी चालतील, पण ते बॅच रेकॉर्डेड देणं हे सध्या तरी माझ्या विचारात नाही आहे. पुढचं आहे की जाहिरात आल्यावर बॅच लावलं तर फायदा होईल की आता लावू. आता हे लक्षात घ्या, जर तुमची एखादा विषय घ्या, राज्यघटनासारखा विषय, राज्यघटनेमध्ये तुम्ही कुठलं पुस्तक वापरताय? बऱ्याच जण लक्ष्मीकांत वापरतायत किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, बाकी कुठले अदर रेफरन्स वाचत असतील. हे लक्षात घ्या की ज्यावेळी जाहिरात आल्यानंतर मी स्टँडर्ड पुस्तक म्हणून जे माझे नोट्स आहेत ते मी तुमच्याकडून घेत असतो, ज्याच्यामध्ये लक्ष्मीकांत असतं, रंजन कोळंबे असतं, सुभाष कश्यपचं पुस्तक असतं, DD बसूचं पुस्तक असतं, त्यानंतर भारतीय संविधानातील ओरिजिनल डाटा असतो. हे सगळं इन्क्लूड केलेलं नोट्स जे आहेत माझ्या त्याचं मी तिथं ॲनालिसिस करत असतो. मग तिथं तुमचं एक पुस्तकच फक्त वाचून झालं असेल तर तिथं तुम्ही ॲडव्हान्स प्रिपरेशन करण्यासाठी थोडं तुम्हाला मुभा आहे. पण आता समजा जर तुम्ही बेसिकच तयारी केली नसेल, 25च्या 25 भागच माहीत नाहीत किंवा 243 मध्ये 243 कलमं जे आहेत अंतर्गत पंचायत राजमध्ये तीच माहीत नाहीत, किंवा साधा सोपा प्रश्न पुना नेटिव्ह इन्स्टिट्यूशन आणि पुना नेटिव्ह एज्युकेशन हे नेमकं कोणी सुरू केलंय याच्यामध्ये आपण गफलतच करत असू तर दरवर्षी हीच चूक पुन्हा पुन्हा आपण करणार आहे. त्यामुळं बेसिक आधी तयारी करा. जाहिरात आल्यानंतर सगळंच करणार आहेत, सगळं गाव अभ्यास करणार आहे, 4-4.5 लाख लोक अभ्यास करणार आहेत, पण जाहिरात आल्यानंतर जो परिश्रम करेल तोच या स्पर्धेत टिकणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं शेवटी तुमचा निर्णय हा. अभ्यास सातत्य नाही सर काय करू, लक्षात ठेवा अभ्यास सातत्य त्याच वेळेस ज्यावेळी तुम्ही फ्लोमध्ये याल आणि फ्लोमध्ये येण्यासाठी तुम्हाला गरज आहे मार्गदर्शनाची. त्यामुळे इथं जर तुम्हाला सातत्य नसेल तर रिव्हिजन बॅचमध्ये ते सातत्य मिळवून देईल, इन्व्हायरमेंट जे आहे ते इन्व्हायरमेंट मिळवून देईल, कारण याच्यामध्ये भरपूर पोरं आहेत जे प्रिलिम्स, मेन्स किंवा आता पोस्ट होल्डर आहेत, काही पुढच्या पोस्टसाठी अभ्यास करतात, ते सगळे लोक इथं उपलब्ध आहेत. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक बॅच करा, एक पुस्तक करा आणि 35+ मार्क घ्या. आणि याच्यासोबत काय करायचं आहे, मॅथ्स रिजनिंगची तयारी कशी करायचं आहे, करंट अफेअर्सचं लेक्चर कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगत जाईल. म्हणजे 35+ हे झाले, मॅथ्स रिजनिंगचे काय पद्धतीने करायचे ते तुम्हाला 10 मार्क मिळतील, 45 झाले, आणि करंट अफेअर्सला जवळपास 10 मार्क म्हणजे 55 प्रश्न. म्हणजे जरी बॅचला मी नाव 35+ ठरवलं असलं तरीसुद्धा 55+ प्रश्न कसंच टॅकल करायचं आता, म्हणजे मार्क्स किती घ्यायचे हे आपण जाहिरात येण्यापूर्वी करतोय. जाहिरात आल्यानंतर याच्यामध्ये 10 मार्क जर वाढ झाली तर तुम्ही 65+ जाल आणि प्लस मायनस होऊन निदान तुम्ही 60पर्यंत तरी स्थिर राहाल, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक 5-6 पोस्टसाठी तुम्ही एलिजिबल असाल. हा विषय काढून टाका डोक्यातनं की क्लर्कची परीक्षा गेल्या वेळी 17चं कट ऑफ होतं म्हणजे यावेळी 17चंच लागेल, अजिबात नाही. गेल्या वर्षी ज्यावेळेस क्लर्कचं कट ऑफ बघितला तर तुम्ही डोक्याला हात लावाल, त्यावेळेचं कट ऑफ हे जवळपास 59+ होतं, 59 मार्क्स होते. त्यामुळं ह्या म्हणजे जे वलय आहे त्या वलयात राहू नका की क्लर्क आमचं टायपिंग झाले म्हणजे मेरिट कमी लागेल. तुम्हाला जास्त तयारी करायची आणि याच्यामध्ये रोजचा फक्त 1 ते 1.5 तास हे फक्त तुम्ही मला द्या. याच्यावरती 100% विश्वासानं केवळ 999 रुपयेमध्ये मी तुम्हाला या सगळ्या विषयांची तयारी करून देईल. ठीक आहे, त्यामुळं हे लक्षात ठेवा की उद्यापासून बॅच सुरू होते. आज करू उद्या करू दुसऱ्याच्या डोक्यानं किंवा तो काय सांगतोय किंवा त्याने लावलंय काय म्हणून मी लावू काय, खरंच गरजेचं आहे का, हा सगळे प्रश्न करत बसाल तर वेळ निघून जाईल. अजून आपण थांबलेलो आहोत, म्हणजे ही परीक्षा जवळपास मार्च एप्रिलला व्हायला पाहिजे होती, पण ते पुढं पोस्टपॉन्ड झाली, त्यानंतर पुढं पोस्टपॉन्ड होत आहे, अजून होईल का नाही माहीत नाही. त्यामुळं मेरिट जे आहे ते मेरिट खूप लागणार आहे. क्लर्कच्या मेन्सच्या रिझल्टवरती एकदा फोकस करा आणि पहा की महाराष्ट्रातील विद्यार्थी किती तुफान अभ्यास करतात आणि आपण त्या योग्यतेच्या आहोत का, हा प्रश्न स्वतःला विचारा. जर काही गरज पडली तर माझा नंबर आहे 9665519020, या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता आणि बॅचबद्दल काही प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर तुम्ही मला विचारू शकता. आणि लवकरात लवकर या बॅचला ॲडमिशन घ्या, कारण जेवढे वेळ उशीर कराल तेवढं तुमचा तोटा आहे. बॅच रेकॉर्डेड नाही आहे. जर तुमचं बॅचमध्ये काही भाग शिकून झाला असेल आणि नंतर तुम्ही प्रवेश घेतला असाल तर बॅचची फी तेवढीच राहील, ती कमी अजिबात होणार नाही, कारण ती ऑलरेडीच कमी आहे. कारण माझ्या कडं भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आले, सर 5-5 हजार 3-3 हजार आमच्याकडं हा प्रोजेक्ट आम्ही कुठल्या तरी एका अशा चॅनलकडून आम्ही घेतला होता आणि आमची फसगत झाली आहे तिथं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी होणार नाही याची ग्वाही देतो. रिझल्ट आहेत आणि म्हणून जे बोलेल ते 100% म्हणजे आगरकरांचं एक वाक्य आहे, इष्ट असेल ते बोलेल आणि साध्य असेल तेच करेल. त्यामुळं जे साध्य आहे ते साध्य आपण करूया. तुम्ही सोबत राहा, अभ्यास करा आणि काही शंका असेल तर जरूर मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, सलाम संविधान.